महाराष्ट्राचं आनंद देवत किंवा छत्रपती हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद विजय साहेबांना वंदन करून शिवसेनेचे मुख्य नेते राज्याचे माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री आणि चिंतांचे सर्वांचे पालक एकनाथ शिंदे पालख जिल्ह्याचे पालकमंत्री माझे सहकारी उदयजी सावंत दाजापूर लांजाचे विद्यमान आमदार किरणजी सावंत उपस्थनेत सर्व व्यवस्थापनाचे शिवसमुकचे सन्माननीय पदाधिकारी आणि माझ्या सोबत आलेले दाजापूर लांजा गावठा सिंह सर्व विद्यमान पदाधिकारी लोकप्रतिनिधी खास आलेले आमचे सर्व मुंबईवासीय बंधुनो मित्र नऊ तारीख म्हणजे भाईंचा जन्मदिवस आणि तोच धागा पकडून तो माझा सुद्धा जन्म नऊ दिलेला भाई oh, no तारीख आणि नऊ तारीख पटी किती शुभ असते आणि मग नऊ केला सकाळी भाईंना भेटलो भाईचे आशीर्वाद घेतले आणि भाईना म्हटलं की मला आता कुटुंबातला एक सदस्य छोटा भाऊ मागे राहिला होता तो तुझ्या परिवारामध्ये परत येऊ इच्छितो इच्छा व्यक्त केली आणि माझ्यासोबत माझ्या मतास अनेक मंडळी आपल्या शिवसेनेमध्ये येऊ इच्छितात अशा ती इच्छा व्यक्त केली आणि आजचा हा सुवर्ण दिवस निघाला मी खरोखर स्वतः नशिबात समजतो कारण ही जागा पवित्र आहे धर्मवीर आनंदगेर साहेबांच्या स्पर्शाने ही जागा पवित्र झालेली आहे त्यांच्या अधिपत्याखाली शिंदे साहेबांनी तुम्ही उभा राहिला हे संपूर्ण महाराष्ट्राने आणि संपूर्ण देशाने पाहिलेलं आहे आणि मला तो, तो प्रसंग भाई की वंदने शिवस्वात आशीर्वादाने मी दोन हजार सालीची जागून झाली आणि जिल्हा झाल्यानंतर या ठिकाणी स्वतः दिग्गज सरपंच माझ्या ठिकाणी सत्कार सन्मान केला होता आपल्या मठामध्ये आणि पुन्हा एकदा एवढ्या वर्षानंतर शिंगेसाहेबांनी या ठिकाणी माझा सत्कार सन्मान केला आपल्या कुटुंबावर सामावून घेतला खरोखा नशीबाब समजतो आज या ठिकाणी माझ्या डोळ्यामध्ये दोन्ही गोळ्यामध्ये आहे एका डोळ्यामध्ये दुःख शू आहे गेली अडतीस वर्ष शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने शिवसेनेचं काम करत असताना नगरसेवक नगराध्यक्ष शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि त्यानंतर दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन एकोणीस ता त्या कालावधीमध्ये मी आमदार होऊ शकलो नंतर शिवसेना उपनेता झालो त्या संपूर्ण वाटचालीमध्ये सर्वसामान्य कुटुंबातला सदस्य एवढ्या मोठ्या पदावर आणि तो पक्ष मला मागे टाकून सोडून मला आता नवीन प्रभावामध्ये यावं लागतंय त्यामुळे कारण कुटुंबातला सदस्य म्हणून भाईमध्ये प्रेम केलं दोन हजार नऊची निवडणूक त्या निवडणुकीमध्ये भाई त्या ठिकाणी विधानसभेमध्ये असेल त्या गावापासून आम्ही नव्वद चौदा एकोणीस दोन हजार बावीस पर्यंत भाईनी मला कुटुंबातला एक छोटा भाऊ म्हणून मार्गदर्शन दिशा आणि सहकार्य केलं त्या भावनेनी निश्चितपणे पुढे गेलो आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये सुद्धा पुढे जायचा निर्णय घेतला एक दुःख आहे नक्कीच अडीच वर्षापूर्वी भाई मुख्यमंत्री असताना भाईसोबत जाऊ शकलो नाही त्या त्या व्यक्ती असेल पण त्यानंतरच्या कालावधीमध्ये हा निर्णय घेतला आणि भाईने मला कुटुंबामध्ये सामावून घेतला निश्चितपणे आणि मग दोन हजार सहा ना मी पोडण लढवली होती सुद्धा पोडण सामंत साहेब झालो होतो पण नऊ चौदा एकोणीस मध्ये निवडून आल्यानंतर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला मी सामोरे दोन हजार चोवीसच्या निवडणुका सामोरतात का मला पराभवाला सामोरवा लागले ह्याला जबाबदार कोण हा प्रश्न नक्की आतापर्यंत समोर मांडलेला आहे आप आपल्याला आठवत असते दोन हजार चौदा साली भाजप सेनेची युती सत्ता आहे आणि त्या युतीमध्ये मला वाटलं होतं उदयजी की माझ्यासारखा एक निष्ठावंत सैनिक त्या ठिकाणी मंत्री होईल शिंदेसाहेबांनी सुद्धा त्यावेळेला उद्धवसाहेबांकडे माझी के शिफारस केली होती दृढपणे होऊ शकलो नाही पण शिवसेनेचे नेते ने आता नाव घ्यावंच लागेल विनायक रावती त्यावेळेला सरकार राहिला तो कालावधी गेला दोन हजार चोवीस निवडणूक आली आणि मग त्यावेळेला सुद्धा वाटलं होतं की राज्यसभेला पुन्हा संधी मिळेल कुठेतरी मंत्री होईल माझे उदय सामंत शिवसेनेमध्ये आले आणि उद्या सोबत मंत्री झाले दोन हजार एकोणीस ला मंत्री झाले आणि मग दोन हजार चोवीसला वाटलं होतं साहेब भाईनं म्हटलं की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालेलं ते आपण नक्कीच सत्ता असं घडकी गेला आणि राज्यसभेचं म्हटलं पुन्हा पण नेहमी त्या मनामध्ये वेगळं होतं का साहेबांकडे सुद्धा साहेबांची आलेली दैवी शक्ती असं म्हणावं लागलं चोवीस तासामध्ये जवळजवळ वीस तासाच्या वरती काम केलं जातं ते एकशे हे तुम्हाला माहिती आहे आणि म्हणून दोन हजार चोवीस आम्ही पराभूत मान्य केला परंतु दोन हजार सहाचा पराभव तो झाला दोन हजार चोवीसचा चा पराभव हा माझ्या माझ्या कुटुंबाला आणि माझ्या पदाधिकाऱ्यांच्या जीवाला झाला निवडणुकीमध्ये हा जी होत असते परंतु त्यावेळेला त्या निवडणुकीच्या याच्यामध्ये मंत्री झाले दोन हजार एकोणीस ला मंत्री झाले आणि मग दोन हजार चोवीसला वाटलं होतं की साहेब बाईनं म्हटलं की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालेलं ते आपण नक्कीच सांगतात मालिकास पण नेहमी त्या मनामध्ये वेगळं होतं शिंदे साहेबांकडे सुद्धा साहेबांची आलेली दैवी शक्ती असं म्हणावं लागलं चोवीस तासामध्ये जवळजवळ वीस तासाच्या वरती काम केलं जातं ते एक वेगळी शक्य हे तुम्हाला माहिती आहे आणि म्हणून दोन हजार चोवीस आम्ही पराभूताचा पराभव मान्य केला परंतु दोन हजार पराभव तो झाला दोन हजार पराभव हा माझ्या माझ्या कुटुंबाला आणि माझ्या निवडणुकीमध्ये हार्जिक होत असते वेळेला त्या निवडणुकीच्या आयुष्यामध्ये दे, शिवसेने त्यांना आम्ही मोठं केलं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विनायक राऊतला आम्हा सर्व मंडळींनी मतदान करून एकदा दोनदा खासदार बनवलं त्याच विनायक राऊतनी त्या निवडणुकीमध्ये त्यांचा जिल्हा प्रमुखांनी विलासा केली पदाधिकाऱ्यांनी त्यावेळेला त्यांच्या भैयाचं काम केलं तो मुल करेल नाही तिकीट मिळावा म्हणून प्रयत्न करत होते आणि म्हणून अशा परभत नक्कीच जीवावी लागलेला आहे आणि म्हणून मग आम्ही शांत होतो आणि म्हणून त्यानंतर त्या काळामध्ये आम्ही ठरवलं की पुन्हा एकदा एक आमचं वाट स्वरूप वाट चुकलेला आहे भाऊ कुटुंबाच्या बाहेर गेला होता परत बाईनी कुटुंबामध्ये मला घेतलं छोट्या भाऊसारखं प्रेम केलं आणि आज मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत बाईक या ठिकाणी आपण म्हटलं लागतं दुधामध्ये साखर पडली की दोन मजूर होतं

राजन सभेचा महामंत्र घडा ते मी बोलत नाही हे मीडियाच्या माध्यमातून सांगितलं जाते तर भाईना मी एवढं नम्रपणे सांगेल की मला शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आपल्या मार्गदर्शन आपल्या हस्ताने सर्व आहे मला काही नको मी अत्यंत समाधानी आनंदी आहे परंतु भविष्यात काय तुम्हाला म्हणजे या भारतामध्ये संघटना वाढवणं उठवणं आमचं आद्य कर्तव्य हो राहील आणि म्हणून फक्त आणि फक्त एकच अपेक्षा की माझ्यासोबत आलेले राजापूर आमच्या साखरा मतदारसंघातले माझे सर्व मतदार माझे शिवसैनिक माझे पदाधिकारी त्यांना योग्य ते सन्मान त्यांना अनुषंगानं जे का देता द्यावं आणि महत्वाचं म्हणजे उरले सोयला विकास उरल्याची आपण पालक म्हणजे आपण तिथे स्थानिक आमदार आहे मी या ठिकाणी तुमचा एक मोठा भाऊ हो। मान्य केलेला आहे अशा तऱ्हेने माझ्यापेक्षा माझ्या असलेल्या पदाधिकारी सांभाळ असते प्रमाणे या ठिकाणी विनंती करतो कारण आपण पाहिलं असेल आज जवळजवळ साडेसातशे सातशे लोक त्या ठिकाणी आलेले आहेत मतदारसंघामध्ये अनेक लोक आहेत त्या उदयजी आणि मतदारसंघ मला वाटतं नव्वद टक्के त्या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि भविष्यात कालखंडामध्ये आपल्या आदमी पुन्हा एकदा या ठिकाणी आम्ही एकत्रपणे काम करतो असं आपण सांगू शकतो जय हिंद जय आपल्याला